नमस्कार मित्रांनो, आमच्या लाडक्या बहीणबाई म्हणजे task queen आणि किल्लर गर्ल ज्यांची ओळख आहे अशा जान्हवीताईच्याकडे आपण आलेलो आहे. म्हणजे खास आमच्या दाजींनी मला आमंत्रण दिलं त्यामुळेच चालतो.
हो, राहू दे.
कशा
मी मस्त सर, तुम्ही कसे आहात?
तशी तू मस्त दिसतेस,
<laughs>
पण का नव्हती भाऊबीजीला आली?
अरे मला जरा कामात होते म्हणून वेळ नाही मिळाला.
खास सोमवार बघायला आलोय मी. म्हणलं का नाही आली बघूया. बारामतीपासून आली, आपल्या पैसे आली नाही. आणि सुरेश भाईला ते भेटले, खूप छान आहे. कशी गेली एकंदरीत भाऊबीज?
मस्त, छान, मजा आली.
छान.
हो,
हो बरं, काय म्हणताय एकंदरीत? येणार का नाही तुम्ही आमच्या वाढदिवसाला?
शंभर टक्के. घनश्याम तुझा बर्थडे आणि मी येणार नाही असं होईल का?
होय.
तो आमचा घनश्यामचा बर्थडे आहे पंचवीस डिसेंबरला, तर मी आवर्जून शंभर टक्के त्याच्या बर्थडेला येणारच आहे, हंड्रेड पर्सेंट.
हो, भरवसा ठेवू नका. काय वाटत नाही मला तरी वाटत नाही, पण दाजी मानलेले येणार आहेत म्हणल्या काय मोठी सीट आहेत, मोठं काम आहे त्यांचं. आपल्या गरिबांना कशाची ओळखतायत?
देवा, तू आणि गरीब लोक मारतील मला तुला गरीब बोलल्यावर.
<laughs> मग कुणाला लोक नाही. अरे bigboss फाडून टाकलाय तू डायरेक्ट. बरं ते जाऊ दे, मला विचारायचंय ते नऊ लाख रुपये दहा लाख, अरे दहा नाही
<laughs> नऊ लाख रुपये आहेत अकाउंटलाच आहेत.
अकाउंटला काय द्यायचे हे केले सांग ना.
मग हे हे थोडी ना, हे bigboss मी हे प्रेम आहे माझं bigboss वर.
म्हणजे मित्रांनो, जसा आमच्या दाजीवरतीचा डोळा असतो तसा यो डोळा म्हणून घ्या.
<laughs> तसा हा एक bigboss चा डोळा घेऊन फिरते मी. ज्या डोळ्यांनी bigboss आम्हा सगळ्यांना बघायचे तो डोळा.
हो, आणि विशेष म्हणजे janhavi विशेष बघायचे bigboss. जर त्यांनी जर म्हणले नाही janhavi तू काय करतेस, तर janhavi ताईचा काही दिवस तरी जाणार नाही. काय म्हणाले bigboss बोला ना bigboss,
bigboss बोला ना.
पण बिचारे bigboss बोलत नव्हते. <laughs>
bigboss तर काय,
काय आठवण येते?
हो म्हणजे काय, रोज असं वाटतं की यार bigboss बोलावं, big boss big boss big boss.
हा, कारण तुमच्या बॉसचा आवाज तुमच्यापाशी खाली चालतोय.
पण तिथे बिग बॉसच आवाज होता, तिथे आवाज bigboss होता.
हो, अरे नशीब तिथं तुझा आवाज चालला नाही. ए
नशीब ते.
का पण
का पण म्हणजे का का असतं bigboss हे बॉस आहेत आपले, ते तिथे ते मेन आहेत.
हा नाही नाही ते नाही म्हणत.
सो मग
अरेला का या या बघ.
तो गेम होता आणि तो गेम पुरतच होता आणि तो गेम संपलेला आहे.
नाही नाही, आयुष्यात पण लय गेम करते बर का. एका भावाकडे जाते आणि दुसऱ्या भावाकडे येत नाही. हा, हे किती गेम आहे, आहे का नाही?
सॉरी, पाय धरून माफी मागू का तुझे?
एवढं मोठं भाग्य आज आमच्या वाट्याला आलेलं आहे.
नाक घासू का तुझ्या समोर? नाक घासू का?
आहे.
आहे ना. आता तर तू काय बोलला तर मी ह्याला ह्याला मी मारेन. मला खूप काही बोललेलं आहे बिग बॉसच्या घरात.
मित्रांनो, याच मुद्द्यावर आमचं लय भांडण झालं. कॉमेडीमध्ये फ्लो फ्लो मध्ये बोलून घेतो आणि जे नाकाचा पारा केला.
तो राग अजून आहे. आता इथे मार खाऊ शकतोस तू.
कोण?
अच्छा,
अरे दाजीमुळे मी काही बोलू शकतो इथं.
दाजी पण खातील, तू पण खाशील.
ए, आता जे बोलत आहे ना ते खास दाजींमुळे बोलतोय. एवढी ताकद तुझ्या समोर बसून बोलायची.
हम्म हा,
हा, बाकी एकदम व्यवस्थित ना.
बाकी एकदम मस्त. आता आपण परत भेटूया तुझ्या बर्थडेच्या दिवशी.
भेटूयात
शंभर टक्के, शंभर टक्के.
मित्रांनो. ही तर नाही आली तरी आमचे दाजी येणार आहेत आणि तुम्ही सुद्धा या.
Thank you.
नको.